देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी आता मुंबईत धावणार आहे. gateway of lndia ते jawaharlal nehru postal trust दरम्यान ही टॅक्सी सेवा चालवण्यात येणार आहे. जे एन पी टी कर्मचाऱ्यांच्या वाहतुकीसाठी ही सेवा लाभदायी ठरणार आहे. Mazgaon dock ship building limited आणि जे एन पी टी यांच्यातील करारानंतर ही सेवा पुढील महिन्यापासून नियमित सुरू होत आहे. विशेष म्हणजे या उपक्रमामुळे मुंबईच्या शिरपेचात आणखी एक तुरा खोवला जाणार आहे. मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या मोठी असून त्यावर उपाय म्हणून जलमार्गाला प्राधान्य देण्याचा प्रयत्न होत आहे. त्यासाठी यापूर्वीही वॉटर टॅक्सी आणि रोपॅक्स फेरी सेवा सुरू करण्यात आली होती. मात्र पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमती आणि पर्यायाने महागड्या तिकीट दरांमुळे या सेवांना मुंबईकरांनी प्रतिसाद दिला नाही. या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रॉनिक टॅक्सीची संकल्पना पुढे आली आहे. दरम्यान सुरुवातीला ही ई टॅक्सी परदेशातून विकत घेण्याचा विचार होता, परंतु mazgaon dock ship building लिमिटेडने स्वतःच इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी तयार करण्याचा निर्णय घेतलाय. तसेच त्यांची निर्मितीही यशस्वी पूर्ण केली आहे. एम डी एलने तयार केलेल्या दोन इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सीची सेवा ते स्वतः पुरवणार आहेत. त्यामुळे मुंबईकरांसाठी वाहतुकीचा नवा पर्याय उपलब्ध झाला आहे. ई वॉटर टॅक्सीची लांबी तेरा पॉईंट सत्तावीस मीटर असून रुंदी तीन पॉईंट पाच मीटर आहे. या टॅक्सीची आसन क्षमता पंचवीस प्रवाशांची आहे. यामध्ये चौसष्ट किलोवॅटची बॅटरी असून ती एकदा चार्जिंग केल्यावर चार तास चालू शकते. तर टॅक्सीचा वेग चौदा नॉट्सपर्यंत राहणार आहे. विशेष म्हणजे या ई वॉटर टॅक्सीत वातानुकूलित सुविधा उपलब्ध असणार आहेत.